नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाले 1108 क्विंटल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4520 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका अवकाली आहे 148 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4050 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली 61 क्विंटल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. तसेच पुढील बाजार समिती सिल्लोड आवकाले 13 क्विंटल, किमान दर 4450 रुपये, कमाल दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर 4000.